तर आपल्यासोबत प्रदीप शर्मा जे आहेत, स्वतः या मंडळामध्ये त्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे आणि दर्शन घेण्यासाठी ते आले आहेत. जाणून घेणार आहोत आजच्या हनुमान जन्मोत्सवासाठी त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. साहेब, काय सांगाल?
सगळ्या हनुमान भक्तांना मी शुभेच्छा देतो. पुढचं त्यांचं सगळं जीवन पीसफुल जावं. माझा सत्कार केला आहे मंडळाने, त्यांचा मी एकदम आभारी आहे.
काय सांगाल?
हनुमान जयंतीच्या भावना हे सांगू इच्छितो नाही की आहे ना, मनात असं वाटतंय की नाही, hanuman jayanti म्हणजे आपला मोठा उत्सव आहे. जय श्रीराम. हा, आणि लय बरं वाटलं एवढ्या मोठ्या प्रवाहात त्यांचा जे hanuman jayanti साजरा होतो हे बघून आम्हाला लय बरं वाटलं.
मंडळाबाबत काय माहिती द्याल?
मंडळाचं तर हार्दिक हमेशाच आम्हाला त्यांचा साथ असतो आणि यांच्या जे आहे जेवढं आपला त्यांना सपोर्ट आहे की प्रत्येक गोष्टीला आपण त्यांच्या पाठीशी आहे.
नमस्कार, मी संदीप कसालकर आणि Bharat 24 Taas मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सध्या संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश हा भक्तिमय झालेला आहे आणि भक्तिमय होण्याचं कारण हे आहे की आज हनुमान जन्मोत्सव आहे आणि हनुमान जन्मोत्सवाच्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी उत्सव साजरा केला जातो आहे. देशभराच्या कानाकोपऱ्यामध्ये जय श्री रामाचे नारे दिले जात आहेत. सध्या आपण हनुमान रहिवासी सेवा संघ या मंडळासोबत आपण काही चर्चा करणार आहोत. काय सांगाल, मंडळाचं नाव सांगा आणि कशा प्रकारचा उपक्रम आपण हा करताय, किती वर्ष आहे, काय सांगाल?
मंडळाचं नाव हनुमान रहिवासी सेवा संघ मंडळाचं नाव आहे आणि मंडळ फार जुनं मंडळ आहे. आणि आज हा जो कार्यक्रम इथे उत्साह, ज्या कार्यक्रमाचा उत्साह आहे, आज या कार्यक्रमाला 35 वर्ष झालेली आहे. 35वं वर्षे ते दरवर्षी हनुमान जयंतीच्या निमित्ताने हा साजरा केला जातो. इथे भंडारा होतो. भरपूर भाविक, हा भरपूर भाविक इथे 4,000-4,500 लोक इथे प्रसादाचा लाभ घेऊन इकडनं जातात.
आणि 4 ते 4,500 हजार लोक, 4-4,500 हजार लोक,
आणि इथे बरेचसे काही कार्यक्रम होतात, ते सर्व काही कार्यक्रम एकदम आनंदात सगळे जोशात होतात. भरपूर लोक इथे उपस्थित असतात या कार्यक्रमामध्ये आणि सगळीच जण आनंद घेतात इथे या कार्यक्रमात.
तर आपण पाहू शकता बरेच समाजसेवक असतील, बरेच नेते मंडळी असतील, यांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. सोबत काही आपल्या महिला सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हा उत्सव म्हणजे एकदमच आम्ही दरवर्षीप्रमाणे करतोच आहे, आनंदाने आमचा होतो. सगळे भाविका म्हणजे सगळे कुठून कुठून लोक येतात, त्यांच्यासाठी आमचा प्रसाद असतो. आम्ही आनंदाने हा उत्सव साजरा करतो.
हनुमान जन्मोत्सव हा आमच्याकडे बरेच जवळजवळ 40-50 वर्षापासून चालू आहे. आम्ही इथे इकडचे आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक या प्रोग्रामाला प्रतिसाद देतात. त्याच्यामुळे कसं आहे की हा प्रोग्राम दिवसेंदिवस वाढत चालला आहे. पहिला 1000 पब्लिक, 2000 पब्लिक, आता 5 ते 6 हजार पब्लिक इकडे दरवर्षी येते.
4,500-5,000 पब्लिक दरवर्षी घेतात आणि दरवर्षी वाढतच राहतात.
पोलिसांचं सहकार्य कशा प्रकारे आपल्याला?
पोलिसांचं सहकार्य आम्हाला खूप भरपूर आहे, कारण आता पोलिसांचा स्टाफ पण इथे अवेलेबल आहे आणि ते स्वतः उभे आहेत. लहानांमध्ये तर एवढा उत्साह आहे की ते आता ज्यांना काही वाटायचं असेल ते सगळे बघा आता तिथे महाप्रसादाचा जो हे आहे तिथे पाणी वाटप, हे वाटप, सगळे लहान लहान मुलं आपल्या त्याच्यामध्ये आनंद घेत आहेत आणि म्हणजे सगळ्या प्रकारची मदत करत आहेत. तुम्ही बघतच असाल, एवढी गर्दी म्हणजे तुम्ही अंधेरीमध्ये कोणत्याही भंडाऱ्यामध्ये बघितली पण नसेल, कारण एवढा आमचा हा एवढा 50 वर्षाचा आमचा हा भंडारा आहे, तर त्याच्यामुळे आमच्या इथे एवढी गर्दी असते.
आता पाहुण्यांमध्ये कोण कोण येणार आहेत पुढे?
आता पाहुण्यांमध्ये आता प्रदीप शर्मा सर येत आहेत, आता त्यांचा फोन आला होता. त्याच्यानंतर संजीव कलकोरी करून ज्यांना ती खासदारकीची उमेदवारी मिळाली आहे, ते सुद्धा ऑन the way आहेत. त्याच्यानंतर रविकांत शुक्ला साहेब येत आहेत आणि काही बिल्डर, मोठे मोठे बिल्डर्स आहेत, त्यांना आम्ही आमंत्रण दिलं आहे, ते स्वतः येतात आहे. तर एवढे लोक इथे सध्या येत आहेत, तर एवढ्या लोकांची उपस्थिती इथे हर वेळी असते आणि आम्हाला सहकार्य त्यांचं भरपूर आहे.
काही भक्त मंडळी आपल्यासोबत आहेत, जाणून घेणार आहोत त्यांच्या भावना. क्या कहेंगे, पूरे देश भर में श्री राम जन्मोत्सव कुछ दिनों पहले मनाया गया, अभी हनुमान जन्मोत्सव मनाया जा रहा है. जय श्री राम को लेकर और हनुमान जी को लेकर क्या भावना है आपके मन में?
हमारे मालूम है कि हिंदू सनातन धर्म जो हमारा आज विकसित हुआ है और आज जो है श्री राम का जो 500 वर्ष पुराना ये मंदिर में स्थापना पुनः हुआ है, इसलिए हम जो अपनी जो सरकार है मोदी और योगी को मैं बहुत धन्यवाद देता हूँ कि ऐसे अपना सदैव ऐसी सरकार आए जिससे हमारे सनातन धर्म का उत्थान हो, यही हमारी कामना है.
कॅमेरामॅन इम्रान स्वामी, संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.